ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक सहा आणि बारा या ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत युवा नेते अक्षय कर्डिले तसेच भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील पवार, इतर उमेदवार मनीषा बर्डे, राजेंद्र उर्फ चंद्रकांत उंडे, अरुण साळवे, सई सोनवणे आदी उमेदवार उपस्थित होते. यावेळी दोनही प्रभागामधील नागरिकांनी त्यांच्या समस्या मांडल्या आहेत. विशेषतः मुस्लिम समाज बांधवांचे स्मशानभूमीची दुरावस्था झाल्याचं सांगण्यात आलंय. नदीच्या वाढलेल्या पात्रामुळे स्मशानभूमीची जमीन ही कातरली जाते, त्यामुळे संरक्षण भिंत बांधण्याची मागणी तसेच घरकुला संदर्भात देखील नागरिकांनी समस्या मांडल्या आहेत.
प्रभाग क्रमांक बारा आणि सहाची माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या उपस्थितीत बैठक होती समस्येबाबत. तरी आम्ही त्यांच्या पुढं जे समस्या मांडल्या, अल्पसंख्याक समाजाच्या व्यवसायाच्या संदर्भात असेल, रोजगाराच्या संदर्भात असेल, व्यव औद्योगिक व्यवसाय उभारण्याच्या संदर्भात असेल, आरोग्याच्या दृष्टीने असेल आणि नदीपात्राची जे नदीपात्रात पाण्याने जे पात्र कापत चाललेलं आहे त्याला पण संरक्षक भिंत बांधण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर रुग्णालयाचा प्रश्न सोडवण्याचा आणि सर्वसामान्यासाठी जे गरीब आहेत, ज्यांना जागा नाही स्वतःची, अशांसाठी घरकुलसाठी त्यांनी स्टेशन रस्त्याकडं रेट स्टेशन रस्त्याकडं ज मोफत जागा देऊन शासनाचं अडीच लाख रुपये देऊन घरकुल उपलब्ध करून देण्याचं मान्य केलेलं आहे. असे जे आपले पात्र लाभार्थी आहेत त्यांची यादी करून त्यांना स वन बी एच केचं घर हे देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. अशा प्रकारचं त्यांनी सर्व नागरिकांच्या दृष्टीने, सोयीसुविधेच्या दृष्टीने जाणून घेऊन आश्वासन सोडवण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. तरी या शब्दाला जागून सर्व नागरिकांनी येत्या येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला पाठिंबा देऊन परिवर्तन घडवावं वर या बा नगरपरिषदेवर भाजपचा झेंडा फडकून परिवर्तन करून गे गेली पंचेचाळीस वर्षाची सत्ता ही काढून टाकून भाजपची सत्ता आणून जे पंचेचाळीस वर्षात झालं नाही ते पाच वर्षात करून दाखवू अशी मी सर्वांच्या वतीने हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.